होळी म्हटलं की रंगाची उधळण आपल्याला पाहायला मिळत. महाराष्ट्रात असं एकही गाव नाही जिथे रंगांची उधळण होत नसेल. परंतु या सगळ्या परंपरेला फाटा देत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारानुसार वर्धा जिल्ह्यात विना रंगांची होळी रॅलीच्या माध्यमातून निघत असते. यामध्ये नागरिकांना रंगाचे होणारे दुष्परिणाम आणि पाणी वाचवण्याचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात येत असतो. या अभिनव उपक्रमाला जवळजवळ आज एकतीस वर्ष पूर्ण होत आहे. या रॅलीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक मान्यवर रॅलीच्या दरम्यान संदेश देत असतात. मद्यपान न करणे, पर्यावरणाचा समतोल राखणे, केमिकल रंगांचा वापर न करणे याबाबत सुद्धा यावेळी जनजागृती करण्यात येत आहे. यावेळी मोठ्या संख्येने भजनी मंडळ या अभिनव धुलिवंदनामध्ये सहभागी झाले होते.
उपक्रम एकतीस वर्षापासून चालू आहे आणि यामागे आमचा एकच उपक्रम आहे, वृक्षारोपण, नशाबंदी आणि पाण्याचा अपव्यय आणि अ, मांस मच्छी खाऊ नका याचा आम्ही प्रबोधन करत असतो. आणि आमचा हा उपक्रम एकतीस वर्षापासून चालू आहे आणि त्याबद्दल आमची रॅलीद्वारे आणि भजनाद्वारे प्रबोधन करत असतो आणि अनेक प्रवक्ते आमच्या धुलिवंदन सोहळ्यामध्ये सामील होतात, त्यामध्ये सर्व मार्गदर्शन करतात आणि या भजन मंडळीला प्रोत्साहनपर आम्ही बक्षीस देत असतो. आता नुकतीच अ, कलाकार योजना निघाली आहे, त्यासाठी आम्ही प्रत्येक व्यक्तीला आमच्या धुलिवंदन सोहळ्यातर्फे प्रसिद्धीपत्र आणि मुवमेंट आणि मानधन देऊन त्यांना गौरव करत असतो. या संकल्पनेमागचा उद्देश आमचा असा आहे की जनजागृती झाली पाहिजे, समाजात त्याचे चांगले प्रतिसाद उमटले पाहिजे आणि जे नवीन पिढी आहे यांना जन त्यांच्या जनजागृती होऊन पुढील आमच्या कार्यक्रमात सामील व्हायला पाहिजे आणि नशेपासून दूर व्हायला पाहिजे, वृक्ष वृक्ष तोडले नाही पाहिजे, पाण्याचा अपव्यय झाला नाही पाहिजे, अशी आमची संकल्पना आहे.